एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, राज्यातील सर्व शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात भरण्यासंदर्भामध्ये प्राथमिक शिक्षण संचालनालय, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच प्राथमिक यांच्याकरवी एक शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, शिक्षण प्रमुख, प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि सर्व नगर परिषदा यांच्या प्रती हे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर महसूल व वन विभाग यांचे दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजीचे उष्णतेच्या लाटांमुळे आरोग्याविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना याविषयीचं एक पत्रक या ठिकाणी प्राप्त झालेलं होतं आणि या पत्र लक्षात घेऊन जिल्हा स्तरावर उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने करावयाच्या उपाययोजनाबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. या पत्रानुसार असलेल्या मार्गदर्शक सूचनामधील अनुक्रमांक चार नुसार निर्देश दिलेले आहेत. राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ ही सकाळची करण्याबाबत निवेदन प्राप्त झालेली होती झालेली होती आणि बऱ्याच जिल्ह्यामध्ये सकाळ सत्रातील शाळा भरवण्याचे आदेशही निर्गमित करण्यात आलेले होते. तथापि या सर्व जिल्ह्यांमध्ये शाळेचे वेळापत्रक हे वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शाळांमध्ये वेळापत्रक, शाळेची वेळ यामध्ये एक वाक्यता असणं आवश्यक आहे. या बाबीचा विचार करता राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळेच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि हा बदल प्राथमिक व माध्यमिक शाळा यासाठी वेगवेगळा करण्यात आलेला आहे. तर बघा, प्राथमिक ज्या शाळा आहेत या प्राथमिक शाळेची वेळ ही सकाळी सात ते सव्वा अकरा या वेळेमध्ये भरवण्यात यावी व माध्यमिक शाळांसाठी ही वेळ सात ते पावणे बारा अशी करण्यात यावी, अशा प्रकारचं शासन परिपत्रक हे या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले आहे. आणि त्याचप्रमाणे जी काही स्थानिक परिस्थिती आहे या स्थानिक परिस्थितीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने या कालावधीमध्ये बदल करता येईल. त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक तीन मधील उष्णतेच्या लाटेच्या प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी खाली नमूद काही सूचना या परिपत्रकामध्ये नमूद काही सूचना दिलेल्या आहेत आणि या सूचना विद्यार्थ्यांना देण्यासाठी आपल्या स्तरावरून सर्व शाळांना कळवण्यात यावं अशा प्रकारेही या ठिकाणी सुचवण्यात आलेलं आहे. तर बघा, यामध्ये काय काय सूचना द्यायच्या आहेत. तर उन्हाळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात, बाहेर मैदानात येऊ नये. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी त्यांना सांगायचं आहे, त्यांना शिक्षित करणं, वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करणं, विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे, टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खाणे, पातळ, सैल, सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावेत, डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापर करावा, उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालणे आणि उन्हात शक्यतो बाहेर पडणे टाळावे अशा प्रकारच्या सूचना शाळेमार्फत सर्व विद्यार्थ्यांना देण्यात याव्या अशा प्रकारच्या सूचनाही या परिपत्रकामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर उन्हाळ्यात अध्यापनाचे नियोजन कशा प्रकारचे असणार आहे? तर या ठिकाणी बघा, प्राथमिक जी शाळा आहे या ठिकाणी सात ला शाळा सुरू होणार आहे आणि शेवटची तासिका ही दहा पंचेचाळीस ते दहा पंधरा या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. तर माध्यमिकची जी शाळा आहे ही सात वाजता भरून अकरा पंचेचाळीस वाजता ही सुट्टी होणार आहे. तर अशा प्रकारे कार्यवाही करण्यासंदर्भात हे परिपत्रक निर्गमित झालेले आहे.